हाय, हॅलो, नमस्कार. मी Reshma, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर शेतातील कामं आवरल्यानंतर थोडंसं रिलॅक्स म्हणून आम्ही पुण्याला आलो होतो. तर आपण आलेलो पुण्याला आणि गावाकडून काय काय नवीन नवीन भाज्या आणलेल्या मी ते तुम्हाला दाखवते. तर पहिल्यांदा तर हे मी पीठ आणले, ज्वारी आणि गहू, कारण आपल्याला इथं चार पाच दिवस राहायचं म्हणल्यावर जेवणासाठी बाहेर जाणं तर काय आपल्या मिडल क्लास फॅमिलीला दररोज शक्य नाही. तर यामध्ये आणलेत मी काय आणले?
लसूण.
हा, लसूण आणि कांदे. आणि नंतर आणले हा मसाला, ही एक डबी बॉटल, ही जवसाची चटणी, नंतर त्यात थोडीशी साखर, कारण गेल्यानंतर काय होतं आम्ही ही साखर ती इथं जर खराब जास्त आणली क्वांटिटीमध्ये तर मी एकटी चहा पिते आणि क्वांटिटीमध्ये आणल्यावर इथं कसं जरा कुबट अशी बिल्डिंग आहे, त्यामुळे थोडंसं बुरशी लागल्यासारखं होतं, त्यामुळे मी थोडं थोडं आणत असते. हे आहे शेंगदाण्याचं कूट आणले. नंतर यामध्ये चहा पावडर आणलेली, यामध्ये लाल तिखट आणलेले आणि ह्यामध्ये लसूण, खोबरं, कोथिंबीर न पाणी वाटता मिक्सरला बारीक करून आणलेले. तर त्यासोबतच आपण गा आपल्या घरची शेतातली ताजी ताजी अशी कोथिंबीर आणलेली आणि ते पण पेपरमध्ये रॅप करून, यानं म्हणजे खराब पण होणार नाही. आणि ही कोथिंबीर आहे आपली आणि फ्रेश राहिलेली. नंतर आपण आणलेली आपल्या शेतामध्ये, तर ही आपण आपली शे काय म्हणते मेथीची भाजी आणलेली आणि ही पण निवडून आणलेली, कारण इथं आल्यावर असं कसं मस्त रिलॅक्स जगण्यासाठी, कारण निवडा आणि नाही तर भाजी निवडून आणलेली. आणि बसमध्ये कसं जरा थोडंसं झालं, त्यासोबतच आपण भाजी डाळ म्हणून मुगाची डाळ आणलेली. नंतर लिंब आणलेले, आपले शेतातलेच लिंब आणलेले. नंतर हे आपले दारापुढचे वांगे आणलेले, एवढे वांगे आणलेले. नंतर आपल्या लिंबोणीच्या झाडावरतीचे कारले आणलेले, हे आपले लिंबोणीच्या झाडावर जे कारले आहेत ते पण आणलेले. आरामशीर आम्ही दोन चार दिवस राहू शकतो. नंतर वाला शेंगा आणलेल्या होत्या, पण त्याची भाजी बनवली. नंतर नंतर बटाट्याची आवश्यकता लागली तर दोन बटाटे. आणि नंतर आणलेले आहे आपण हिरवी मिरची.
मिरच्या.
हा, तर हे एवढं आपण गावाकडून भाजीपाला आणलाय आणि गावाची सर शहरात येत नाही आणि किती आणलं तरी पुरत नाही, त्यामुळे थोडक्यात चार पाच दिवसात आणि आपण मिडल क्लास फॅमिलीतून आल्यावर आपल्या घरी आहे मग इथं का घ्यायचं असं कुठंतरी माइंडमध्ये असतं, तर हे आणलेले. तर तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Bye bye.